सासू तिला जे घ्यायला सांगत होती ते न घेता ती दुसरंच काहीतरी घ्यायची. सासूला आधी थोडं विचित्र वाटलं, पण नंतर तिने विचार केला की बहुतेक नवीन घरात नवीन लोकत असल्यामुळे ती घाबरत असेल, म्हणून मग सासूने तिला समजावले. पण तरीही ईशा कधी सामान्य तर मधून मधून विचित्र वागू लागली. कशीबशी तिने खीर बनवली आणि सर्वांना वाढली. खीर अगदी अप्रतिम बनली होती. सर्वजण खुश झाले. सूरज आणि सासूलाही खूप आनंद झाला, कारण तिच्या आईने सांगितलं होतं की त्यांची ईशा सुगरण आहे. आता दिवस पुढे सरकत होते. ईशा कधीकधी विचित्र वागायची. सूरज जवळ आला की तोच पुरुषी आवाज यायचा. आता सूरजला शंका येऊ लागली की कदाचित हिला दुसरा कोणीतरी आवडत असेल. म्हणून मग सूरजने बाहेरून तिच्या गावात तिची चौकशी केली, पण ती खरंच खूप चांगली मुलगी आहे हे कळलं. सूरजला हायसं वाटलं, पण तरीही ईशा त्याला जवळ का येऊ देत नाही हे त्याला कळत नव्हतं. आता त्यांच्या लग्नाला जवळपास एक महिना होत आला होता. एके दिवशी रात्री तो कामावरून घरी आला होता. तो खूप थकला होता. आईला सांगितलं
आई, मी जेवणार नाही, झोपणार आहे. खूप थकलोय मी. प्लीज उठू नकोस. आणि ईशा कुठे आहे? तिला हे सांग.
म्हणून लगेच पळत वरती गेला. आई सांगत होती ईशाबद्दल, पण तो थांबलाच नाही. फ्रेश होऊन लगेच झोपी गेला. जवळपास एक दोन तासांनी त्याची एका विचित्र आवाजाने झोप मोडली. जसे त्याने डोळे उघडले, पाहतो तर काय, समोर ईशा होती, हातात सुरा घेऊन त्याच्याकडेच वाकून एकटक त्याला रागाने पाहत होती. त्याचा तर श्वास रोखला गेला. त्याला प्रचंड घाम फुटला. काय बोलावं त्याला काही सुचत नव्हतं. मग त्याने घट्ट डोळे बंद केले, स्वतःला सावरलं आणि प्रेमाने म्हणाला.
मला ना खूप भूक लागली. आपण दोघे मिळून ती फळं खाऊयात का? मला वाटतं तूही काही खाल्लं नसेल, हो ना?
त्याचं ते प्रेमानं बोलणं ऐकून ती अचानक एकदम नॉर्मल झाली. हसत म्हणाली, अहो तुम्ही बरोबर बोलताय. तुम्ही आला होता तेव्हा मी गॅलरीत होते, तुमचीच वाट बघत होते. पण जेव्हा आत आले तर तुम्ही झोपला होतात, म्हणून तुम्हाला उठवायला आले होते. म्हटलं आता उशीर झालाय तर तुम्हाला फळं तर कापून द्यावीत. मग फळं कापली आणि तुम्हाला उठवायला आले. बरं झालं तुम्ही उठलात. मीही जेवले नाही, खूप भूक लागली आहे मला. चला आपण फळं खाऊयात.
सूरजला तर काहीच कळत नव्हतं, पण चेहऱ्यावर खोटं हसू आणत तोही तिच्यासोबत मिळून फळे खाऊ लागला. थोड्याच वेळात तिला झोप लागली, पण आता मात्र त्याची झोप उडाली होती. त्यानं ठरवलं की आता बस, तो आता हे सगळं त्याच्या आईबाबांच्या कानावर घालेल. दुसऱ्या दिवशी सूरजने हे सर्व आपल्या आईबाबांना सांगितलं. त्याचं ऐकून आईबाबाही चिंता करू लागले. त्यांनी तातडीने तिच्या आईवडिलांना फोन करून बोलावून घेतलं. त्यांचं बोलणं ऐकून ईशाच्या आईला वाटलं की सूरज आपल्या मुलीला घटस्फोट देईल, म्हणून घाबरून तिच्या आईने सूरजच्या घरच्यांना तिला काही दिवस ईशासोबत राहण्याची विनंती केली. पण ईशाच्या आईच्या तोंडूनही तोच पुरुषाचा आवाज येऊ लागला. हा सर्व प्रकार पाहून सूरजच्या नातलगांपैकी एकाने एका तांत्रिकाला बोलावून घेतलं. त्याने सांगितलं की ईशाला वयाच्या बाराव्या वर्षापासून एक जिन लागला आहे. तो तिच्यावर प्रेम करतो. तो त्यांच्या घराच्या मागे जे वडाचं झाड आहे त्या झाडात राहतो, जिथे सूरज आणि ईशा पहिल्यांदा भेटले होते. ईशाच्या आईच्या शरीरातही त्याची आई येते, जी आपल्या मुलाला ईशापासून दूर ठेवायचा प्रयत्न करते. ईशाच्या लग्नाआधीच त्याच्या आईने ईशाच्या अंगात येऊन सांगितलं होतं की लवकरात लवकर ईशाचं लग्न करून टाका, म्हणजे मी माझ्या मुलाला इथून कायमची दूर घेऊन जाऊ शकेन. पण हे सर्व ईशाच्या आईने सूरजच्या घरच्यांपासून लपवून ठेवलं होतं. सूरजचे बाबा रिटायर्ड आर्मी ऑफिसर होते. त्यांना भूतं असतात ह्या गोष्टींवर विश्वास नव्हता, म्हणून सूरजच्या वडिलांनी दिल्लीतील एका प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञाला बोलावले. डॉक्टरांनी ईशाला एक महिना निरीक्षणाखाली ठेवले आणि निदान केले की तिला मल्टी पर्सनॅलिटी डिसऑर्डर हा आहे. हा एक असा रोग आहे जो तिच्या बाळालासुद्धा होणार. हे ऐकून शेवटी नाईलाजाने सूरज आणि त्याच्या घरच्यांनी ईशाशी घटस्फोट घ्यायचं ठरवलं. ईशाला कोणीही ह्याबद्दल काहीच सांगितलं नाही. ईशाला काहीतरी सांगून कोर्टात आणलं गेलं. तिला कळत नव्हतं की ती कोर्टात का आहे. मग सूरज आणि त्याच्या घरचे तिला तिथे दिसले. त्याच्या हातात काहीतरी कागदपत्रे होती. त्यावर त्याने सही केली आणि ती कागदपत्रे ईशाकडे देण्यात आली. ईशा काय समजायचं ते समजली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जजने तिला सही करण्यास सांगितले. ईशा कोर्टात रडू लागली. सासूला हात जोडून विनंती करू लागली. तिचे अश्रू पाहून सासू सासरेही भावूक झाले, पण शेवटी घटस्फोट झालाच. दिवस सरत होते. सूरज ईशाला विसरू शकत नव्हता. तो खूप निराश राहू लागला. तिकडे ईशाची ही हालत काही वेगळी नव्हती. तिला नेहमी वाटायचं की सूरज तिला पुन्हा घ्यायला येईल, पण तसं कधीच झालं नाही. तिकडे सूरजला त्याच्या घरच्यांनी मोठ्या मुश्किलीने सावरलं. मग हळूहळू सूरजचं आयुष्य पूर्वपदावर आलं.
तब्बल एक वर्षांनी सूरजने दुसरं लग्न केलं. त्याला कळलं की ईशाचेही दुसरे लग्न झालं, पण काही दिवसातच ती पुन्हा आपल्या आईकडे राहायला आली. तिच्या सासरच्यांनी तिला स्वीकारलं नाही. सूरजला जेव्हा हे कळालं तेव्हा त्याला ईशाबद्दल खूप वाईट वाटलं. तो तिचाच विचार करत होता तेव्हा त्याला कुठून तरी आवाज आला.
ती फक्त आणि फक्त माझीच होती आणि माझीच राहणार आहे. तिला जो माझ्यापासून दूर करेल त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करेल.
तो आवाज ऐकून सूरज घाबरला. त्याला कळून चुकलं होतं की ह्यात ईशाची काही चूक नाही आणि ईशाला कोणताही रोग नाही. ती खरंच खूप इनोसंट होती. नकळत सूरजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही गोष्टी आपल्या आकलनाच्या पलीकडच्या असतात. कधीकधी प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये अज्ञात शक्तींचा हस्तक्षेप असतो, ज्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो.